नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मंत्र्यांना खातेवाटप जाहीर, कुणाला कोणते खाते बघूया, यादी काय आहे, सविस्तर बातमी मित्रांनो जाणून घेऊया. सध्या महाराष्ट्रामध्ये कित्येक दिवस मंत्रिमंडळ विस्तार थांबला होता. अखेर मंत्रिमंडळ खाते वाटप झालंय जाहीर. कोणत्या नेत्याला, कोणत्या मंत्र्यांना कोणते मिळाले खाते? शिंदेगट, भारतीय जनता पार्टी, अजित पवारांना कोणत्या खात्याची लागली लॉटरी, सविस्तर बघूया. महाराष्ट्रातील एकोणचाळीस मंत्र्यांचा खातेवाटप राज्याच्या राजकारणातून आज आलेली सर्वात मोठी बातमी मित्रांनो, सविस्तर अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्राचं खातेवाटप पहिलं येतं नाव हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे, आदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, मकरंद जाधव, बाबासाहेब पाटील, इंद्रनील नाईक या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना प्रत्येकी अर्ध विभाग खाते. त्यानंतर महिला बालविकास कल्याण खातं, उत्पादन शुल्क खाते, अल्पसंख्याक खाते, जलसंपदा विभाग अशी प्र मंत्रींना खाती मिळाल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते असतील चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, आशिष शेलार, पंकजा मुंडे, अतुल सावे, मंगलप्रभात लोढा, जयकुमार गोरे, नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, जयकुमार रावल, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर यापैकी भारतीय जनता पार्टीला गृह खाते सर्वात प्रमुख खाते मिळाले. प्रत्येकी महसूल खाते मिळाले असून सार्वजनिक बांधकाम खाते देखील त्यांना मिळाले. पर्यटन खाते, ऊर्जा खाते, पाटबंधारे विभाग ही खाती त्यांना मिळाली असून माधुरी मिसाळ, अशोक विखे, आकाश फुकर, संजय सावकारे, गणेश नाईक यांच्याकडे देखील महत्त्वाची खाती सध्या आलेली आहेत. शिंदे गटातील मंत्र्यांना प्रत्येक बघूया कोणते मंत्री आहेत ते. उदय सामंत, गुलाबराव पाटील, संजय राठोड, शंभूराज देसाई, प्रतापराव सरनाईक, दादा भुसे, संजय शिरसाट, भरत गोगावले. शिंदेना सर्वात मोठं प्रमुख खातं मिळालं नगर विकास खाते. यापैकी मंत्र्यांना गृहनिर्माण खातं, शिक्षण खाते, पर्यावरण खाते, खनिज कर्म इत्यादी खाती मिळाली असून प्रकाश आंबेडकर, आशिष जयस्वाल, यश कदम यांना राज्यमंत्री अशी प्रकारची खाते मिळाल्याची सर्वात मोठी बातमी यापैकी म्हणजे भारतीय जनता पार्टीला लॉटरी लागली असून शिंदे गट आणि अजित पवारांना मात्र खालची खाती मिळाल्याची ही सर्वात मोठी बातमी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.